Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या shortnews 20. पुण्यात आणखी एका विवाहितेचा हुंड्यासाठी छळ, 22 वर्षीय मुलीनं जीवन संपवलं.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
पिंपरी चिंचवडमधील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण ताजं असतानाच लग्नात मनासारखा हुंडा न दिल्यानं सासरी होणाऱ्या छळाला कंटाळून आणखी एका विवाहितेनं आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे ही घटना देखील पुणे शहरातील हडपसर परिसरात घडल्यानं खळबळ उडाली आहे. देवकी प्रसाद पुजारी उर्फ दीपा असं आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव असून या प्रकरणी तिच्या वडिलांनी पोलिसात फिर्याद दाखल केल्यानंतर सासरच्या मंडळींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधिक तपास करतायत. मात्र वैष्णवी हगवणे आणि दीपा यांच्यासारख्या नववधूंनी हुंड्यापायी आपलं जीवन संपवल्यानं समाज पुन्हा जुन्याच रूढी परंपरेत जखडला जातोय हेच दिसून येत आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली सोलापुरातील अक्कलकोट रोड MIDCची पाहणी. म्हणाले, सोलापुरातील फायर ब्रिगेड यंत्रणा सक्षम नाही.
कोणी अधिकारी असो नाही तर नसो, फायर ब्रिगेड यंत्रणा सक्षम असते, त्या सगळ्या गोष्टी झाल्या.
राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर 26 मे रोजी Solapur दौऱ्यावर. Solapur महापालिकेनं आज लाड आगे समितीच्या शिफारशीनुसार 48 वारसांना महापालिकेत दिल्या नोकऱ्या. अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांची माहिती. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या पुढाकारातून Solapur जिल्ह्यात महाराजस्व अभियानात 77,206 विविध दाखल्यांचं वाटप. सोलापुरातील बाजार समितीसमोर काल झालेल्या अपघातात अंबुबाई बिचल यांच्या मृत्यूप्रकरणी ट्रकचालक सुनील पवार राहणार तुळजापूर यांच्या विरोधात जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.
भारतीय जनता पार्टी Solapur शहराच्या नवनिर्वाचित अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांचा आज पार पडला पदग्रहण सोहळा.
गोशाळेत गायींना घेऊन जाणाऱ्या ट्रक चालक अंबादास तळभंडारे याला अडवून मारहाण केल्याप्रकरणी मोजम शेख, जब्बार लोखंडवाला, हनीफ कुरेशी यांच्यासह 10 ते 12 जणांविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर Solapur शहरात शिवसेना शिंदे गटानं काढली तिरंगा रॅली.
भारत माता की.
Solapur बस स्थानकात मागील 2 महिन्यात बसमध्ये चढताना 32 महिलांचे दागिने लंपास. Solapur जिल्ह्यात 9 ते 10 दिवसात 80 सेंटीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडल्यामुळे बहुतांश तालुक्यात ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
छत्तीसगडमध्ये सुरक्षा रक्षकांनी खत्म केलेल्या 26 नक्षलवाद्यांचे मृतदेह पोस्टमार्टमसाठी रवाना. 200 ते 250 रुपयांनी शेतकऱ्यांची खतं महागली. यंदा खरीपात 47 लाख मेट्रिक टन खतांची गरज, पण उपलब्ध 25.53 लाख मेट्रिक टन खतं. युतीतील मित्र पक्षाविरोधात आक्षेपार्ह टिप्पणी करू नका, महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील नेत्यांना सूचना. वैष्णवी मृत्यू प्रकरणावर बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, नालायक माणूस माझ्या पक्षात नको, या प्रकरणाशी माझा कोणताही संबंध नाही. राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना तात्काळ अटक करा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पुणे पोलिसांना सूचना.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी इथं जिंदाल पॉलिफिल्म या कंपनीच्या युनिटला लागली आग. 36 तास उलटूनही अद्यापपर्यंत विझली नाही आग. ऑपरेशन सिंदूरमधील विंग कमांडर सुचेता यांना सुप्रीमचा दिलासा, पदावरून न हटवण्याचे आदेश.
बोगस बियाण्यांचे धागेदोरे थेट मंत्रालयापर्यंत, विजय वडेट्टीवार यांचा आरोप. वैष्णवी हगवणे यांची आत्महत्या नसून हत्याच असल्याचा आरोप. राजस्थानात मोदी म्हणाले, आपल्या सैन्यानं पाकला गुडघ्यावर झुकवलं. आता मोदींच्या नसात रक्त नाही, गरम सिंदूर वाहत आहे.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.